काय आभ्या रेश्माची मैत्री तुटणार काय आभ्या रेश्माला सांगून टाकणार आहे की माझं केवढावर प्रेम आहे तर नमस्कार मंडळी आज आपण पाहणार आहोत की दहाव्याच्या का मागच्या भागात तुम्ही पाहिलंच असेल की विक्याच्या आजोबा घेऊन येतात जसेच घरी सायकल येते तेव्हा विक्या लगेच आभ्याला बोलून ती सायकल दाखवतो त्यानंतर सर्वजण सायकल शिकण्यासाठी मैदानावर जातात हो पडतात उठतात पण सायकल शिकतात नंतर आपण पुढच्या सीन मध्ये पाहतो की रेश्मा आणि पल्लवी त्यांची वाट बघत असतात मग सर्व मुले सायकल घेऊन येतात परंतु रेशमा आभ्याच्या सायकल बसण्याचा हट्ट करते परंतु आभ्याने आधीच ठरवलं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा केवडाला त्यामुळे बोलतो की तू बस परंतु रेश्मा ही खूप अटक असते ती म्हणते मी बसले तर फक्त आभ्याच्या सायकल वर बसणार परंतु रेश्माचं म्हणणं नाही ऐकता सर्वजण मुले पुढे जातात नंतर आपण पुढच्या सीन मध्ये लगेच पाहतो की हे सर्वजण शाळेत गेलेले असतात आणि आपली सायकल सगळ्यांना दाखवतात त्यानंतर पुढच्या सीन मध्ये आपल्याला कांबळेसर आणि सारे मॅडम छोटासा सीन पाहायला भेटतो त्यामध्ये सारे का मॅम कधी ऑफिस मध्ये राहत नाही आता मीटिंग ला सुद्धा येत नाही याचं कारण तुम्हाला सगळ्यांना माहित आहे नेक्स्ट सीन मध्ये आपल्याला शाळा सुटलेला दाखवलेली आहे जसे शाळा सुटते केवडा आणि ज्योती पुढे निघून जातात त्यानंतर आभ्या सायकल घेऊन त्यांच्या पाठीमागे जातो आणि केवळ्याला डबल सीट बसण्यासाठी रिक्वेस्ट करतो त्यामुळे ज्योती पुढे जाते आणि आभ्यान केवडा महाग सायकल बसून येतात ज्योती पोहोचल्यानंतर आभ्या केवड्याला सोडतो आणि महागार निघतो परंतु क्षणी हे सगळं रेशमा पाहते आणि त्याच्यावर खूप म्हणजे खूप जास्त नाराज होते आभ्या तेला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो परंतु रेश्मा समजत नाही आता बोलूयात की पुढच्या म्हणजे अडतीस एपिसोड मध्ये नेमकं काय काय होणार आहे तर अडतीस एपिसोड मध्ये तुम्हाला रेश्मा आणि आब्यातील दुरावा जास्त वाढलेला दिसणार आहे त्यानंतर तुम्हाला तु कांबळे सर आणि पाटील मॅडम यांच्या लग्नाची डेट सुद्धा दाखवली जाणार आहे चला तर मग ज्यांना त्यांना दावी होता अडतीस एपिसोड पाहायचा आहे त्यांनी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा